नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या मराठी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गरुड पुराणामध्ये भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना मृत व्यक्तीबद्दल काही गोष्टी सांगितल्या आहेत. मृत व्यक्तीच्या कोणत्या वस्तू जीवित माणसाने वापरू नये याबद्दल भगवान श्रीकृष्णांनी गरुड पुराणामध्ये सांगितले आहे. श्रीकृष्ण म्हणतात की ज्याचा जन्म झाला आहे त्याचा मृत्यू निश्चित आहे. हा निसर्गाचा नियम आहे. मृत्यू हे असे सत्य आहे जे कोणीही नाकारू शकत नाही. मृत्यू आल्यानंतर मनुष्याला त्याच्या शरीराचा त्याग करावाच लागतो. फक्त शरीराचाच नाही तर भौतिक गोष्टींचाही त्याग करून या भूलोकातून त्याला जावे लागते. त्याच्यासोबत जाते ते फक्त त्याचे पाप आणि पुण्य. मृत्यूलोकात कोणताही मनुष्य त्याने कमवलेली साधनं व वस्तू घेऊन जाऊ शकत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, आत्म्याचे या संसारामध्ये स्वतःचं असं काहीच नाही. आत्मा हा अमर आहे, त्याचा कधीच अंत होत नाही. आत्मा हा आपल्या कर्मानुसार या भूतलावरती वेगवेगळ्या योनीमध्ये जन्म घेत असतो. मनुष्य जन्म हा त्याच्या चांगल्या कर्माचे फळ व ईश्वराच्या कृपेने मिळत असतो. हा मनुष्य देह पण एक दिवशी या पंचतत्वामध्ये विलीन होणार आहे. परंतु मनुष्य ह्या भूलोकातील बऱ्याचशा गोष्टींच्या व वस्तूंच्या मोहात अडकून राहतो. मृत्यूनंतरही त्याचा मोह संपत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, मनुष्य जोपर्यंत सांसारिक गोष्टीचा मोह सोडून देत नाही तोपर्यंत त्याला मोक्ष मिळत नाही. ते पुन्हा पुन्हा या भूलोकात वेगवेगळ्या योनीत जन्म घेत राहतात. पण ज्या लोकांचा मोह सुटत नाही ते लोक या भूतलावरती भटकत राहतात, म्हणजेच प्रेत योनीमध्ये जातात. श्रीकृष्ण म्हणतात, ज्यांचा मृत्यू आकस्मिक पद्धतीने झाला आहे ते लोकसुद्धा प्रेत योनीमध्ये जातात आणि प्रेत योनीत ते आपल्या परिवारातील लोकांना दुःख द्यायला सुरू करतात. खूप वेळा आपण आपल्या मृतजन व्यक्तींच्या वस्तू त्यांच्या आठवणीत आपल्या जवळ ठेवतो किंवा त्यांच्या वस्तू आपण वापरतो. परंतु गरुड पुराणानुसार मृत व्यक्तींच्या काही वस्तू चुकूनही वापरल्या नाही पाहिजे, कारण त्या वस्तूंसोबत त्यांची ऊर्जा जोडलेली असते. त्यामुळे मृत्यूनंतरही त्या वस्तूबद्दल त्यांचा मोह सुटत नाही. जो कोणी व्यक्ती त्या वस्तू वापरत असतो त्याला त्या वस्तूमुळे खूप त्रास होतो व खूप साऱ्या संकटांचा सामना करावा लागतो. त्यामुळे मृत व्यक्तीच्या काही वस्तू चुकूनही वापरू नये. त्या वस्तूंना तुम्हाला ठेवायचेच असेल तर तुम्ही त्या वस्तूंना एखाद्या बंद पेटीमध्ये ठेवू शकता, अन्यथा त्या वस्तू वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीमध्ये सोडून द्याव्या. मृत व्यक्तीच्या आवडत्या वस्तूचे दान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते.
गरुड पुराणानुसार मृत व्यक्तीच्या तीन अशा वस्तू आहेत ज्या चुकूनही वापरू नयेत. जर तुम्ही त्या वस्तू वापरल्या तर मृत व्यक्तीचा आत्मा ह्या भूतलावरतीच भटकत राहतो व त्यांना मोक्ष मिळत नाही आणि ते तुम्हाला त्रासही देत राहतात. तर चला जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या मृत व्यक्तीच्या वस्तू ज्या चुकूनही वापरायच्या नसतात. पण त्या अगोदर हे जाणून घ्या की आपल्या पूर्वजांचे फोटो घरामध्ये लावणे अत्यंत शुभ मानले जाते. पण फोटो लावत असताना तो फोटो प्रसन्न चेहऱ्याचा असावा याची काळजी घ्यावी, कारण क्रोधित किंवा नाराज असणारा फोटो जर तुम्ही घरामध्ये लावला तर त्याचा वाईट प्रभाव हा घरावरती पडत असतो. त्यामुळे संपूर्ण कुटुंबातील सर्व सदस्यांना त्याचा त्रास होत असतो. त्यामुळेच पूर्वजांचे फोटो लावत असताना ते प्रसन्न चेहऱ्याचे असले पाहिजेत याची काळजी नक्की घ्या. तर जाणून घेऊ कोणत्या आहेत त्या तीन वस्तू. सर्वात पहिली वस्तू आहे मृत व्यक्तीचे कपडे. गरुड पुराणानुसार मृत व्यक्तीचे कपडे चुकूनही वापरू नयेत. जर कोणी असे केले तर मृत व्यक्तीचा आत्मा त्या व्यक्तीसोबत जोडला जातो व तो आत्मा त्या व्यक्तीला खूप त्रास देतो. त्या व्यक्तीला शारीरिक व मानसिक त्रास होतो, कारण कपड्यामध्ये आपली ऊर्जा असते. त्या मृत व्यक्तीची ऊर्जा त्या कपड्यांमध्ये राहिलेली असते. त्यामुळे मृत व्यक्तीचे कपडे चुकूनही वापरू नयेत. ते दान करावेत, अन्यथा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावेत. असे केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते व त्यांना मोक्ष मिळण्यासाठी मदत होते. दुसरी वस्तू आहे मृत व्यक्तीचे दागिने. गरुड पुराणानुसार मृत व्यक्तीचे दागिने कपड्यासारखेच त्या व्यक्तीची ऊर्जा स्वतःमध्ये साठवत असतात. मृत व्यक्तीला कपड्यांपेक्षा जास्त लगाव हा आपल्या दागिन्यांसोबत असतो, कारण दागिने हे सुंदर दिसण्यासाठी घातले जातात व ते खूप मौल्यवान पण असतात. त्यामुळे मृत व्यक्तीचे दागिने एखाद्या व्यक्तीने घातले तर त्या मृत व्यक्तीचा आत्मा ह्या भूलोकातच भटकत राहतो व तो आत्मा त्या व्यक्तीला त्रास देत राहतो. त्यामुळे मृत व्यक्तीचे दागिने चुकूनही वापरू नयेत. ते दागिने मोडून नवीन दागिने बनवून घ्यावेत अथवा ते मंदिरात दान करावेत. पण जर मृत व्यक्तीने मरणाच्या अगोदर तुम्हाला ते दागिने आनंदाने दिले असतील तर ते दागिने तुम्ही नक्की वापरू शकता. तिसरी वस्तू आहे घड्याळ. कपडे व दागिन्यांप्रमाणेच घड्याळ ही ऊर्जेचा स्रोत आहे. गरुड पुराणामध्ये घड्याळाबद्दल काही सांगितले नाही, पण खूप सारे ज्योतिष असे सांगतात की मृत व्यक्तीचे घड्याळ चुकूनही वापरू नये, कारण मृत व्यक्तीची ऊर्जा त्या घड्याळामध्ये साठलेली असते. त्यामुळे घड्याळ मृत व्यक्तीच्या आत्म्याशी जोडण्याचे काम करते व त्याचा त्रास घड्याळ वापरत असणाऱ्या व्यक्तीला खूप मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळेच मृत व्यक्तीचे घड्याळ कधीही वापरू नये, ते दान करणे सर्वात उत्तम आहे. ह्याच होत्या त्या तीन वस्तू ज्या मृत व्यक्तीच्या कधीही वापरायच्या नसतात, त्या दान करायच्या असतात. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.